तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती आणि मी Sevendra Manjalkar घेऊन आलो आहे तुमच्यासाठी अजून एक नवीन व्हिडिओ. तर मंडळी, आता तुम्ही टायटल आणि थंबनेलवरून तुम्ही आजचा आपला कुठचा व्हिडिओ आहे ते तुम्हाला माहिती पडलंच असेल. तर आज आम्ही जातोय ते म्हणजे एका चहाच्या स्टॉलची रील्स शूट करायला जातोय. तर म्हटलं जाता जाता आपला व्लॉग पण बनवूयात. म्हणजे त्या रीलमध्ये कसं थोडीच माहिती भेटते, पण व्लॉगमध्ये आपल्याला सर्व माहिती भेटणार आहे. त्याची चहाचे म्हणजे कोणकोणत्या प्रकारच्या चहाचे म्हणजे काय काय, आता बासुंदी चहा, गुळाची चहा, साखरेचा चहा, हा असा काही चहाचे प्रकार असतात ना, त्यांची तुम्हाला देखील म्हणजे त्याच्यापासून फायदे काय आहेत, त्या चहाचे, गुळा चहाचे, बासुंदी चहाचे फायदे काय आहेत ना, ते पण तुम्हाला या फुल ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहेत आणि त्याचे फायदे पण तुम्हाला बघायला मिळतील. तर आता जास्त वेळ न घेता जाऊयात कोदवलीमध्ये. कोदवलीमध्ये तिथे स्टॉल आहे. तर आता मी आहे ते म्हणजे मुंबई गोवा महामार्गावरती आपल्या इथे राजापूरचं CNG pump, त्याच्यासमोरच वॉटर रेस्टॉरंट आहे. तर तिथे मी आता रील शूट सॉरी इंट्रोसाठी थांबलो आहे, कारण का इथे मस्त एक लाईट आपल्याला पाहिजे होती. तर म्हटलं इथे थांबूयात आणि पहिला आपला इंट्रो देऊयात. चला तर जास्त वेळ न घेता आता आपण जाऊयात स्टॉलच्या इथे आणि पुढून आपला व्हिडिओ सुरू होणार. चला तर.
ते जातोय.
तर मंडळी, आता आलोय स्वराज बासुंदी चहा स्टॉलचे आणि हा पूर्ण मुंबई गोवा महामार्ग आहे, हायवे हा. इकडे गोवा साईड आणि इकडे मुंबई साईड. तर मुंबई गोवा महामार्गावरून जाताना कोदवली गाव लागतं. कोदवली गावाच्या अगदी जवळ स्टॉपलाच स्वराज बासुंदी चहा याचं स्टॉल आहे. तर ते आता तुम्हाला दाखवतो. तर हे आहे स्वराज बासुंदी चहा जनरल स्टोअर आणि ते आहे संजीव मांडवे यांचं. तर ते आपल्यासोबत आहेत.
तर मस्त दिवाळीची पण हे आहे, दिवाळीचं सण आहे, तर त्याच्यामुळे लाइटिंग वगैरे पण केलेलं आहे. तुम्ही कधी आलात तर नक्की भेट द्या. तर आता आपण थोडीशी माहिती घेऊयात. आपल्या इथे सर्व प्रकारचे थंडा वगैरे, कोल्ड्रिंक्स वगैरे भेटतील. इकडे आपलं जनरल जे काही रेग्युलर आपल्या घरी लागतं, बिस्किट पुडे आहेत वगैरे वगैरे. तर मंडळी, हे आहेत स्वराज टी स्टॉलचे मालक साजन मांडवे. तर दादा, तुमचं प्रथमतः नाव कसं?
माझं नाव साजन लक्ष्मण मांडवे, कोदवली.
आणि आपलं स्टॉल आहे ते म्हणजे मुंबई गोवा महामार्गाच्या अगदी लेफ्ट साईडला, कोदवली स्टॉपच्या अगदी बाजूला स्वराज टी स्टॉल. तर आपण या स्टॉलमध्ये ना काय काय भेटतं ना त्याची आपण थोडीशी माहिती घेऊयात. तर दादा, आपल्या इथे काय काय भेटतं, कुठच्या कुठच्या चहाचे प्रकार भेटतात आणि काय काय भेटतं?
आपण इथे बासुंदी चहा, गुळाचा चहा, कॉफी आणि ग्रीन टी आणि नाश्त्यामध्ये वडापाव बनवून देतो.
हां, हे आपल्याकडे जे काही चहाचे प्रकार आहेत ना ते आपल्याकडे भेटतात. आणि जर का तुम्ही मुंबई गोवा महामार्गावरून जात असाल आणि तुम्हाला जर का झोप आली असेल ना तर नक्कीच आपल्या या चहाचा आस्वाद नक्की घेऊन जा. तर मंडळी, लोक चहा पितात पण चहा पिण्याचे काही फायदे पण आहेत, तर ते देखील आपण जाणून घेऊयात. आपल्या आपल्या स्टॉलमध्ये ना बासुंदी चहा भेटते, तर बासुंदी चहाचे आपण थोडक्यात फायदे जाणून घेऊयात. तर दादा, या बासुंदी चहाचे ना आपल्या शरीराला काय फायदे होतात ना ते जरा सांगा. तर याचे आपण फायदे जाणून घेऊया.
बासुंदी चहामुळे ऊर्जा प्रदान करते, पचन सुधारते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि ताण कमी करते.
आणि तुम्हाला कोणताही आजार असेल ना किंवा म्हणजे सर्दी वगैरे, तर तुम्हाला एकमेव उपाय म्हणजे चहा. आणि त्याचबरोबर आपल्या बासुंदी चहा बरोबर ग्रीन टी देखील भेटते. तर ग्रीन टीचे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की ग्रीन टी म्हणजे का पिली जाते, तर वेट लॉससाठी. ज्यांना कोणाला वेट लॉस करायचा असेल त्यांनी नक्कीच ग्रीन टी प्या. तर मस्त आता जाता जाता आपली व्लॉग शूट करून झालेला आहे, रील अजून शूट करायचं आहे अजून. तर जाता जाता मस्त आपण चहाचा आस्वाद घेऊयात.
मी बोललो की मला बोलायची सवय नाही.
तर चहा आपल्याला पाजतायत आपले दादा.
मी बसू नको ना?
ए बस तू पण तर तू पण बस.
बसा बसा.
तुम्ही दोघं बसा खाली.
नाही नाही असं.
तर आता मस्त चहाचा आस्वाद घेऊयात.
बासुंदी चहाप्रमाणे बासुंदीचा आस्वाद येतोय थोडासा. स्वाद आपुलकीचा, स्वाद आपुलकीचा बरोबर म्हटल्यावर आपुलकीचा देखील स्वाद आहे थोडा थोडासा.
अप्रतिम चहा.
सुंदर, नक्की भेट द्या. आता आम्ही इथे चहा पित होतो तेवढ्यात गाडी लागलेली आहे. तर आता आपण त्यांची देखील थोडी माहिती घेऊयात. चला. तर आता हे कस्टमर इथे आपल्या इथे आहे. तर दादा तुम्हाला मराठी येते ना?
हिंदी हिंदी.
हिंदी येते. तो आप किधर से आए हो?
हम गोवा से आ रहे हैं, गुजरात जा रहे हैं।
गोवा से आए हो. तो अभी टी स्टॉल कभी मिला नहीं आपको इधर जाते वक्त?
बहुत मिला है।
पर ये
इधर हम चाय पीते हैं, बहुत बढ़िया चाय है। आते जाते इधर आने जाने में इधर ही रुकते हैं।
हाँ,
बहुत बेस्ट है चाय, बहुत बढ़िया है।
तर चहाबरोबर यांच्याकडे आपलं मँगोचे देखील काही प्रोडक्ट आहेत, ते देखील तुम्हाला दाखवतो. इथे आहे स्वराज मँगो पल्प, म्हणजे मँगोचा ज्यूस आहे हा. आणि इकडे आहे स्वराज मँगो पल्प, म्हणजे मँगोचे ज्यूस आहे ते. हा आहे अर्धा लिटरचे बॉटल आणि हे आहे 1 लिटरचे. जर का तुम्हाला देखील मँगोचा ज्यूस वगैरे पाहिजे असेल ना, तर नक्कीच तुम्ही जर का मुंबई गोवा महामार्गावरून जात असाल तर कोदवलीच्या स्टॉपला आपलं स्वराज टी स्टॉल आहे. तर नक्कीच तिथे भेट द्या आणि मँगो ज्यूसचा आस्वाद नक्की घ्या. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ह्याच्यामध्ये काय केमिकल नाही ना, तर हे एकदम म्हणजे ओरिजिनल प्रोडक्ट आहे, जे की घरगुती बनवलेलं असतं. तर त्यामुळे केमिकलचा वगैरे वापर यामध्ये जास्त केलेला नाही आहे. तर प्रोडक्टबरोबर ह्यांचा आंबाचा व्यवसाय देखील आहे. जर का तुम्हाला आंबा सीझनला जर का तुम्हाला आंबा पेटी वगैरेची ऑर्डर करायची असेल ना, तर आता मी खाली नंबर दिलेला दिसतोय तुम्हाला, त्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा. आंबाच्या सीझनला तुम्ही हा व्हिडिओ आत्ता बघताय पण सेव्ह करून ठेवा आणि ऑर्डर नक्की करा. तर मंडळी आता व्हिडिओ शूट करून झालेला आहे आणि आता मी जातोय घरी. तर मंडळी आता घरी आलोय आणि आता आपल्या दादाने ना काहीतरी, दादा आता आपल्याला काहीतरी दिलंय ते आपण बघूयात.
मँगोचा ज्यूस दिलाय, मँगो सरबत दिलाय, स्वराज मँगोज पल्प. तर मंडळी, तुम्ही केव्हा जर का मुंबई गोवा महामार्गावरून जात असाल ना, मुंबईला किंवा गोव्याला समजा येत असाल तर कोदवली स्टॉपला स्वराज बासुंदी चहाचं स्टॉल आहे, नक्की भेट द्या आणि एका मराठी माणसाला सपोर्ट नक्की करा. आणि जाता जाता आपल्या देखील चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, भेटूया तसेच अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye bye, tata bye bye.